तुम्हाला विश्वासार्ह ईमेल ब्लास्ट सेवा प्रदाते शोधण्यात अडचण येत आहे का? काळजी करू नका, आज आम्ही तुमच्या ईमेल मार्केटिंग यशासाठी आणि सहभाग दर सुधारण्यासाठी सर्वोत्तम 5 ईमेल ब्लास्ट सेवा प्रदाते शेअर करत आहोत. या शीर्ष सेवा तुमचे संदेश कार्यक्षमतेने आणि प्रभावीपणे वितरित करतील. तर चला सुरुवात करूया. नंबर 1, Digitalaka. हा सर्वोत्तम ईमेल ब्लास्ट सेवा प्रदाता आहे कारण तो विश्वासार्ह आहे, वेळेवर ईमेल वितरित करतो आणि तुमचा व्यवसाय वाढवू शकतो. डिजिटलोकासह व्यवसायांना खात्री असते की त्यांचे संदेश लवकरच इनबॉक्समध्ये पोहोचतील आणि स्पॅम म्हणून चिन्हांकित केले जाणार नाहीत. तुमच्या व्यवसायाला आवश्यक असलेल्या सेवांसाठीच तुम्हाला शुल्क आकारले जाईल. नंबर 2, Mailchimp. त्याच्या वापरकर्ता अनुकूल इंटरफेस आणि शक्तिशाली विश्लेषणासाठी ओळखला जातो. ईमेल मोहिमा प्रभावीपणे तयार आणि ट्रॅक करणे सोपे करते. तथापि, त्याची किंमत लहान व्यवसायांसाठी थोडी जास्त असू शकते. नंबर 3, सेंडिनब्लू. सेंडिनब्लू त्याच्या उत्कृष्ट ऑटोमेशन साधनांसाठी आणि विश्लेषणासाठी ओळखला जातो, जरी कधीकधी वितरणाच्या आव्हानांचा सामना करावा लागतो. नंबर 4, कॉन्स्टंट कॉन्टॅक्ट उत्कृष्ट टेम्पलेट्स आणि सुलभ सानुकूलन प्रदान करते. नंबर 5, गेट रिस्पॉन्स व्यापक विपणन उपायांसाठी परिपूर्ण आहे. अधिक तपशिलांसाठी digitalaka.comला भेट द्या आणि वर्णनात दिलेल्या व्हॉट्सॲप लिंकद्वारे आमच्याशी संपर्क साधा.